गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
काम करते मी तिकडे काय नेतागिरी करत नाहीये, मला त्याची गरज पण नाही. सो प्लीज हे अंडरस्टँडिंग आपल्यामध्ये असू. मी तुम्हाला कधीच अडथळा निर्माण नाही करत आहे. मी सोळा वर्षात कधी कोणावर हक्कभंग आणला नाहीये.
खासदार निधीतील सुचवलेली कामे येताना झेडपीचे अधिकारी घोळ घालत आहेत असा आरोप करीत खासदार प्रणिती शिंदे या मंगळवारी जिल्हा परिषदेत आल्या होत्या. मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांची भेट घेऊन त्यांनी भाजपचे आमदार काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची कामे अडवतात, काँग्रेस कार्यकर्त्यांची कोणतीही कामे थांबवू नका, अन्यथा मला विभागीय चौकशी लावण्यास भाग पाडू नये असे खासदार शिंदे यांनी सांगितले. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी गेल्या महिन्यात डीपीसीची बैठक घेऊन मार्च अखेर मंजूर विकास कामाचा निधी खर्च करण्याचे आदेश दिले आहेत. त्याप्रमाणे सर्व आमदार खासदारांकडून कामाची यादी येऊन वर्क ऑर्डर देण्याची प्रक्रिया जिल्हा परिषद स्तरावर सुरू आहे. त्यामुळे सर्व लोकप्रतिनिधींच्या पीए यांची जिल्हा परिषदेत सध्या वर्दळ सुरू आहे. गेल्या आठवड्यात भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष श्रीकांत देशमुख, माजी आमदार दीपक साळुंके हे जिल्हा परिषदेत आले होते. खासदार प्रणिती शिंदे यांनी याही मंगळवारी जिल्हा परिषदेत आल्या. डीपीसीत मंजूर झालेली खासदार निधीतील कामे मंजूर करण्यात जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांकडून घोळ घातला जात असल्याचा आरोप त्यांनी केलाय. यावेळी त्यांच्या समवेत माजी आमदार सिद्धराम म्हेत्रे, सुरेश हसापुरे, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे हे उपस्थित होते.
काम करते मी तिकडे काय नेतागिरी करत नाहीये, मला त्याची गरज पण नाही. सो प्लीज हे अंडरस्टँडिंग आपल्यामध्ये असू. मी तुम्हाला कधीच अडथळा निर्माण नाही करत आहे. मी सोळा वर्षात कधी कोणावर हक्कभंग आणला नाहीये विधानसभेत, पण ती वेळ पण माझ्यावर आणू नये. Thank you for your cooperation.
जागा विकून घेण्यासाठी आपण प्रत्येक लाभार्थ्यांना एक लाख रुपये
पण ते दीनदयाल मधले पैसे ते फक्त जागा विकत घेण्यासाठीच मिळतील, मग बांधकाम
बांधकामसाठी करतो ना ते. एक लाख वीस हजार प्लस प्लस वीस तीस हजार.
ते नाही. पण जागा नसती तर तुम्ही जागा कुठे देणार?
खाजगी जागा एखाद्या व्यक्तीकडून आम्ही घेणार आहे आणि ज्या हा विकणार पण
विकणारी व्यक्ती तयार असला पाहिजे, कुणाकडे घेऊ शकत
तर लॉ
ते आपल्याला करून घ्यावं लागतं.
नाही. नाही सर.
तोपर्यंत त्याचं नावच कट होईल.
एक मिनिट साहेब, त्याच्यापेक्षा काय करा, सगळी जवळजवळ गावठाण संपत आलं सगळीकडे.
नाही नाही, हा, गावठाण तर संपत आलं.
संपत आहे.
आता राहिलं आपलं गायरान.